महाराष्ट्र क्रांती न्यूज आवाज सर्वसामान्य जनतेचा आम्ही तसे विरोधी पक्ष आहेत पण आमच्यासारखं हास्य आहे का आहे

तुम्हाला चटपटीत लागतो घोटाळाच्या मागे घोटाळा झाल्याचा आरोप आहे सगळ्यात आधी देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी अजितदादा द ट्रक भर पुरावे इरंडेश्वर असतील अन्य वेगवेगळे सी बँक असतील ट्रक भर काय झालं हा प्रश्न आहे आणि मग रोहित पवारांच्या आता काय पुरवणी पत्र ईडी वगैरे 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 हा आम्ही समजा जनसुरक्षा विधेयकावर बोलत असताना हेच सांगतोय ते अनिल परबांनी सांगितलं की तेवीस हजार रुपये टॅक्स भरला त्याची चौकशी तेवीस हजार रुपये टॅक्स भरला त्याची आणि एकीकडं हे मोठे मोठे विषय आहेत मग त्या सरनायकाचे असतील भावना गौरींचे असतील नारायणराव राणेंचे असतील आणि अजितदादांचं महत्वाचं हसंत मुश्रीफांचं असतील याचं काय झालं हा प्रश्न आहे माझा संजय शिरसाट राऊत शिरसाटी संजय राऊत त्यांच्यावर माहिती आहे तुमच्याला मान, मान आहे त्याची हानी झाली असेल संजय शिरसाट यांना काय मान आहे रोज नुसत्या आब्रुचे दोडे निघत आहेत आणि यांना मान आहे का कारण अशा पद्धतीनं तुम्ही बसले कसे नोटा ठेवता कशा ठेवायच्या तर नीट तरी ठेवायच्या ना आता सांगतात कपडे होते नोटा दिसतात त्याच्यामध्ये सगळ्या आणि आता म्हणतात कपडे होते तिथं मला सांगत स्वतःच्या घरात गुड कपड्याची बॅग ठेवावं लागते का काही गोष्टी करतात त्याच्यामुळे ज्याला मान आहे त्याची हानी होईल असे कित्येक दावे दाखल केली त्यांनी काय फरक पडणार आहे यांनी दाखल करावाच असं माझं तर मधन त्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्या त्याचा विचार तुम्हीच केला पाहिजे तुम्ही कुठल्या पातळीवर गेलेले होते गेलेले आहे याचा विचार तुम्ही करण्याची गरज आहे छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशन मध्ये टाकणं तडीपारी करणं छोटे गुन्हे दाखल करता वेगवेगळ्या पद्धतीनं जे शिवसेना आहे बाळासाहेबांची याच्या लोकांना त्रास देणं कुठल्या राजकारणात बसतो कुठल्या तत्वामध्ये बसतो संजय राऊत साहेबांना किती काय मला वाटतं दहा बारा लाख रुपये भेटले म्हणून जेलमध्ये टाकणं अनिल बराबांचे तेवीस हजार टॅग म्हणून ईडीची चौकशी लावणं आदित्य ठाकरे चुकीचे आरोप करणं जे कोर्टात वेटात कुठे सिद्ध झाले नाही हे कोणत्या तत्वात बसतं त्यामुळे तत्वाचं तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही पहिली गोष्ट हे आम्ही थोडी काढले व्हिडिओ आम्ही आलो तुमच्या घरामध्ये संजय राऊत साहेब आले का आले का तुमच्याच लोकांनी काढले तुम्हीच दिले त्याच्यामुळं राजकारण कुठल्या गेले याचा विचार तुम्हीच केला पाहिजे की तुमच्याजवळ आहेत मी मात्र काही लोक लोक तिथे आले आणि त्याच्यामुळं तिथे आता अनेकांचं नुकसान झालं तिथे चांगला उद्योग उभा राहणार होता अनेकांना रोजगार मिळत होते मात्र या सगळ्यात हे सगळं घालवणार जी कंपनी रजिस्टर नाही रजिस्टर नाही रजिस्ट्रेशनला मागच्या वर्षी अर्ज केलेला आहे ती त्या कंपनीला टेंडर एक साध तुम्ही महापालिकेत गेले दहा हजार रुपयाचा कचरा स्वच्छ करायचं जरी एखादं एक मुरुम ट्रक टाकायचं जरी टेंडर असलं तरी त्याला तीन वर्षाचं इन्कम टॅक्स लागत हे पासष्ट कोटीच टेंडर असताना तीन वर्षाचं आय टी आर कोणत्याही प्रकारे दिलेलं नाही जे दिलेलं आहे व्यक्तिगत दिले जर तुम्ही कंपनीच्या नावाने टेंडर आहे तर त्या कंपनीचं असलं पाहिजे तुम्ही सांगितलं होतं ना खर तर तुम्ही काय विचारलं पाहिजे की पाच याच्यातले पार्टनर आहेत कोण पाच पार्टनर तुम्ही का नाव विचारत नाही आता पण काय नाही विचारलं ऑन रेकॉर्ड ते बोललेले आहेत ते पाच पार्टनर आहेत आय टी आर भरायचं नाही कंपनीचं रजिस्ट्रेशन नाही तुमच्या निवडणुकीच्या शपथपत्रामध्ये नाव नाही गाव नाही तुमच्या मुलाचं उत्पन्न नाही तुमच्या मुलाचं तुमच्या मुलाला जरा घेऊ द्या ना समोर कॅमेरा त्याला जरा सांगू द्या ना तुम्ही सांगण्यापेक्षा काय काय म्हणून असं माझं आधीच मला मागे म्हणून कंपनी ते असले पाहिजे ना त्या कंपनी तुमचा मुलगा आणि तुमच्या सुविधे पत्नी हे दोनच जण आहे त्या पार्टनर कुठे आहे मग तर असं तर ऋण काढून तर संगमना करता येईल मग त्याला तुम्हीच का पाहिजे जर असं कलेक्टरनी सगळ्याला दुसऱ्याला असे पंचवीस लोक आले असते ना ते टेंडर घ्यायला नंतर चार पाच जण दहा जण की पंचवीस लोक आले असते पण सगळ्यांना दिली पाहिजे सरकारने कलेक्टरने काही आरक्षण त्याच्यातले एक पार्टनरने राजीनामा का दिला प्रश्न आहे त्याच्यातले जे एक पार्टनर आहे त्यांनी राजीनामा का दिला याच उत्तर द्यावं माझं मत असं आहे की या पार्टनरचं इन्कम टॅक्स सगळं वापरलं स्वतःचा फायदा करून घेतला प्लॉट अलर्ट झाला त्या पार्टनरला बाजूला असं मला आरोप आहे मला याच्यातलं टेक्निकल नॉलेज कमी आहे पण सांगतो मी हा पार्टनर होता एक भावेन भावेन आमीन नावाचा भावेन पटेल हा त्याच्यातला पार्टनर होता त्याचं उत्पन्न चांगलं आहे ते दाखवलं आणि प्लॉट घेतला तुमचं दाखवायचं ना तुमचं दाखवायचं आणि ज्याचं उत्पन्न मला असं वाटतं काही लाखात आहे त्याला तिथं कर्ज कसं मिळतं बँका दाखवलं तर शेतकऱ्याला लाख रुपयाचं लवकर देत नाही ज्याची पंचवीस पंचवीस लाखाची जमीन आहे एक एक कोटीची जमीन आहे त्याला लाख रुपये कर्ज मिळत नाही आणि याच्याकडे पंचवीस लाखाची प्रॉपर्टी दाखवतो आणि याला पंचवीस कोटी रुपये कर्ज मिळत हे पण बघितलं पाहिजे हा सत्तेचा मला असं वाटतं मिसयूजच आहे देणारे देतात घेणारे घेतात पोटात का चालू असं म्हणत कबूल करा ना यांनी दिले ना आम्ही घेतले काय प्रॉब्लेम नाही आमच्या पोटात काय दुखत आणखी घ्या मोठ आणखी घ्या आम्हाला काय अडचण आहे शुभेच्छा आहे तुम्हाला दादा विधानसभेत तुम्ही दोन प्रश्न उचलले मुख्यमंत्र्यांनी दोन्ही प्रकरणांमध्ये प्रश्न केला कारण मात्र आता विद्यापीठच्या ज्या मुली आहेत त्यांच्या परिचयाचा प्रश्न आहे दुसरं विद्यापीठाने ज्या आत्महत्येचे प्रयत्न केले त्यांच्या ठाकरे ताई म्हणून आहे उपकुल यांच्याशी मी प्रत्यक्ष बोललो परवाच्या दिवशी काल बोललो मला वाटतं संध्याकाळी त्यांची तब्येत मला बोलण्याहून तरी खराब वाटली कारण मी मोबाईल वर बोललो त्या <laughs> मोबाईल मध्ये बोललो मोबाईल वर बोललो मी त्यांच्याशी आणि मोबाईल वर बोललेले असताना काही जरी असलं किती जरी त्यांच्या कामाच्या तक्रारी असल्या तरी मला असं वाटत कर्तव्याचे ड्युटीचे काही नियम आहे वरिष्ठांनी बोलण्याचं वागण्याचे काही नियम आहेत एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यांनी मला असं वाटत की अशा पद्धतीनं एका महिला अधिकाऱ्यांना प्रेशर करणं काम करत नाही मग विद्यापीठाला किती लोक काम करतात हा प्रश्न आहे किती लोक नुसते खुर्च्या वर अंडे देत बसतात हा प्रश्न आहे आणि म्हणून कुलगुरू असेल कुलसचिव असेल ते मंजा किती प्रकरण काय बापाची विद्यापीठ आहे त्यांच्या नावावर गेली मंजा बिंजा कुठला आला मंजा विद्यापीठाच्या बापाची आहे म्हणून अशा अधिकाऱ्यांना ठेचावत लागेल लागे। अजून तर फक्त बोललो आपण दर अधिवेशनातून मोकळ होऊन द्या यांना दाखवू आपण व्यवस्थित कारण कशी असो ती महिला काम करत असेल नसेल नोटीस द्या ना बदली करा सस्पेंड करा ही काय पद्धती तुमच्या हॅरॅसमेंट करण्याची म्हणून मला असं वाटतं विद्यापीठाचं जे प्रशासन आहे माज आलेलं प्रशासन आहे विशेषतः मंजा बिंजा ही जी दोन चार जणांची गँग आहे सातत्यानं अशा पद्धतीनं दादागिरी या विद्यापीठाच्या प्रशा प्रशासनात करत असतात मग ते याला शिवसेना सुद्धा योग्य पद्धतीने धडशाने काय विद्यार्थी ठोस कारवाई का केली पाहिजे आता त्या संस्था चालवणाऱ्या महिलांवर गुन्हे दाखल केले जिल्हा बाल विकास अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं या सगळ्या गोष्टी सरकारने केलेल्या आता पुढच्या गोष्टी हळूहळू होती आणि याच्यात सगळ्यात महत्वाचं सरकारच एक पैठणला वस्तीगृह आहे हे सरकारने का बंद केलं हा पण माझा प्रश्न राहणार अशा प्रकारचं सरकारचं पैठणला वस्तिगृह आहे परंतु तो तो सरकार चालवत नाही म्हणून अशा खासगी संस्थांना असे वस्तीग्रह चालवावे लागतात म्हणून मी बाल विकास अधिकाऱ्यावर जी तक्रार के, केली होती ती त्याचा उद्देश आहे की अशा पद्धतीनं माझ्याकडे या विद्यार्थीच्या ज्या ज्या तक्रारी झाल्या एक नाही दोन नाही मागच्या दोन हजार बावीस तेवीस पासून वेगवेगळ्या तक्रारी होतात परंतु त्याची दखल जिल्हा बाल विकास अधिकाऱ्यांनी घेतली नाही शेवटी खाजगी संस्था जरी असल्या तरी सरकारचं नियंत्रण या संस्थेवर आहे आणि सरकारचे अधिकारी हे नियंत्रण ठेवण्यात अपयशी ठरलेले निश्चित मला असं वाटतं जे कोणी आता संबंधित यंत्रणा असेल त्या मुलींचं समाधान करण्याचा प्रयत्न करतील त्या मुलींना व्यवस्थित जगण्याचा अधिकार आहे मग तो तेच थांबवलं कोणी होतं या संस्थेतल्या महिलांनी थांबवलं होतं आणि आता मला असं वाटतं त्यांच्याविषयी मुली बाजू घेत असतील नसतील मला माहिती नाही पण तो शेवटी जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा व्हावी दादा एक एका शिंदे एक संजय शिरसावडा आणि संजय गायकवाड यांच्यावर नाराज होऊन ते पक्षात बेशिस्तपणा चालणार नाही अशी शिंदेकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आणि दोन्ही संजयामुळे ऐन अधिवेशनाच्या काळामध्ये शिंदे अडचणीत सापडले एक त्या संजय गायकवाडने ज्या पद्धतीनं एका व्यक्तीला मारला आता आपण जर रस्त्यावर अशी मारहाण केली तर कोणता गुन्हा दाखल होतो दोन दोन तीन तीन दिवस लागतात ते व्हिडिओ येतो ते एक आमदार आणि मला असं कळालं की त्या जी कॅन्टीनची समिती असती त्याचे अध्यक्ष संजय गायकवाड असं माझ्या अजून मी माहिती नाही घेतली मला घालपण तरी सांगितलं की त्या समितीचेच अध्यक्ष संजय गायकवाड याचा अर्थ बघा इतक्या दिवस कसं चाललं मला ते कळलं की त्या कॅन्टीनचा करार सुद्धा संपलेला आहे आणि मग हा संजय गायकवाड त्या समितीचा अध्यक्ष आहे आणि मग मला तर वाटेल तर बाकी कायदेशीर दृष्ट्या पाहिलं तर समितीचा अध्यक्ष चांगला अन्न न्यायला जबाबदार असतो अशा पद्धतीनं यांचं नाव संजय ना, संजय खऱ्या अर्थानं संजयचा अर्थ त्याला फार दूरदृष्टी होती यांना तर जवळची सुद्धा दृष्टी नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं वागणारे लोक सार्वजनिक जीवनात राहणारे लोक अशा पद्धतीनं मारहाण करत असतील उघड्या पैशाच्या थैल्या घेऊन मिरवत असतील भूखंड लाटत असतील टेंडर लाटत असतील तर मला असं वाटतं नाराजी व्यक्त करून होणार नाही यांच्यावर कारवाईची गरज आहे असं मला तरी वाटत दुसऱ्या संधीचा भीती वृत्ती ही फार महत्वाची त्यांच्यावर असं म्हणणं आहे की यांनी काही कॅमेरे लावले दुसऱ्या का दोघे डिबेट करतील जे अमित शहा आणि एकनाथ शिंदे तर यांनी काय स्पाय ठेवला होता की कॅमेरे लावले मला असं वाटतं जसं तुमच्याकडे सूत्रांची माहिती असते आमच्याकडे पण काही आहे ना त्याच्यामध्ये स्पाय का काय हे तुम्हाला कशाला सांगायचे आमचे सूत्र तुम्हाला कशाला सांगायचे महाबळेश्वरला <laughs> येतात अधिवेशनाचे दोन आठवडे फारसे काही दिसले नाही काय रस नाही नाराज आहे काय चर्चा आहे म्हणजे सूत्रांची काय माहिती असतील त्याच लक्षण आहे कारण ज्या पद्धतीनं माणसाच्या मनासारख्या काही गोष्टी होत नाही त्यावेळेस माणूस आतून अस्थिर होतो कारण आणि स्वाभाविक हे दोन तीन वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केल्यानंतर आता पूर्ण पंख छाटले ते आहे आपले खात त्या खात्यातही कमी अधिकार आणि म्हणून निश्चित माणसाची मानसिकरित्या माणसाला थोडं वाईट वाटत असतं मला वाटतं हा एक मानसशास्त्रीय प्रकार आहे याला फार पॉलिटिकल वेगळा विचार तो वेगळा स्वतंत्र आहे पण तो मानसशास्त्रीय जर विचार केला अशी मानसिकता व्यक्तीची होत होती आणि होत असते आणि ती मला असं वाटतं झालेली दिसते परंतु राजकारणात अशी होऊ नये हे तितकंच खरे कारण पद येत असतात जात असतात कोणाचे कित्येक लोक होतात आणि नंतर हे काय आपल्या इथे कपाळ थोडे लिहून आले की मी आता एवढे आवश्यक राहणार मानसिक असती पाहिजे असं मानसशास्त्रीय दृष्ट्या मला असं वाटतं बाहेर असं बिलकुल दिसणार हे त्याचेच प्रकार आहे संजय गायकवाड संजय शिरसाड हे त्याचेच प्रकार हे प्रकार हे प्रकार काय आजच चालू आहे का तर नाही आणखी तर तुमच्या समोर फक्त हे मीडिया समोर आले म्हणून बाकींचे प्रकार बघितले तर मला असं वाटतं या महाराष्ट्राला आर्थिकदृष्ट्या जे वेगळ्या पद्धतीने आर्थिक गर्तीत लोटण्याचं काम या तीन वर्षाच्या सरकारने केलेलं आहे या तीन वर्षाचे सरकार होत या सरकारने मला असं वाटतं भ्रष्टाचार भ्रष्टाचार गुत्तेदारी कमिशन याच्याशिवाय काहीच केलेलं नव्हतं आणि म्हणून काही प्रमाणात मी काय लगे आता सरकार धुतलेलं आहे असं मी म्हणणार नाही पण तू हे किमान लिगल कायद्यात बसून भ्रष्टाचार करतात ते बेकायदेशीर कायद्याशीर करत होते एवढंच फरक आहे मुख्यमंत्री होऊ शकतात का कारण ते संजय राऊत असं म्हणाले की आम्ही चहाकडे कडे गेलो होतो ते गेले होते मुख्यमंत्री मला करा असं होऊ शकतं ना ते मुख्यमंत्री होऊ शकतात काय होऊ शकतं ना त्याला काय काही होऊ शकत नाही असं राजकारण म्हणताय आणि काही होऊ शकतं त्याची परिस्थिती आहे सांगेल मुख्यमंत्री खूप सारे योजना आणि सगळं देता देता आता इतकी आर्थिक आहे की सरकार चालवणं कठीण होत आहे आणि अशी कबुली आता मंत्रीच देतात सत्य आहे हे पहा आता मी पुरवणी मागण्यावर बोलत असताना हे विषय मांडलेले आहेत राज्य जवळपास दहा म्हणजे आधीच नऊ लाख एकवीस हजार बावीस हजार कोटी नऊ लाख बावीस हजार कोटीच कर्ज राज्याच्या राज्य डोक्यावर आहे. मागचा अर्थसंकल्प या वर्षीचा पंचावन्न हजार कोटीचा आहे चोपन्न हजार आणि आता पंचेस हजारच्या पुरवणी मागण्या म्हणजे हे पण एक लाख कोटी झाले म्हणजे नऊ बावीसच्या आता दहा बावीस झाले पुन्हा दोन पुरवण्या मागण्या म्हणजे या वर्षाच्या अखेरी राज्य सरकार जवळपास साडे अकरा लाख ते बारा लाख तुटी मध्ये हे राज्य सरकार जाईल आज जवळपास अठ्याऐंशी हजार कॉन्ट्रॅक्टरांचे अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचे चे बिल देणं बाकी आहे मग पीडब्ल्यूडी असेल जलसंधारण असेल जल से, जल, से जल जीवन मिशन का आज निधीची कमतरता आहे कोटी खर्च गेले अठरा हजार कोटीची गरज सरकार देऊ शकत नाही अशी परिस्थिती राज्याची आहे अशा वेगवेगळ्या स्थितीत आर्थिक स्थिती असताना शहाऐंशी हजार कोटीचा शक्तिपीठ मार गरज काय पण कसं आहे टर्न ओव्हर हो इथून मग गुत्तेदारी मग भूसंपादन मग त्याच्यामध्ये चार गोष्टी मग आपल्या आपल्या लोकांनी त्या भागात जागा घेतलेल्या त्यांना दोन पैसे जास्त मिळणं मग त्यांच्याकडून काही गोष्टी करून घेणं हे घटत मग रस्त्याचे टेंडर वेगवेगळे टेंडर अशा सगळ्या गोष्टी असताना हे सगळं आता लक्षात आलंय तो आपला मेगा इंजिनिअरिंग तीन हजार कोटी जास्त रकमेचं टेंडर तीन हजार कोटी शंभर सोळा हजार कोटीच्या एखाद्या हजा कामामध्ये शंभर दोनशे तीनशे कोटी तीन हजार कोटी मला सांगा साध्या बेड्या माणसाला समजेल की तीन हजार कोटी रुपयाचं जास्त टेंडर दिलं म्हणजे काय होत असेल हे काही कोणाला सांगून सांगेल आणि मग असे सगळा कारभार असल्यामुळं मला असं वाटतं राज्याची आर्थिक स्थिती बिघडली मुंबई उच्च न्यायालयाच्या पाण्याच्या संदर्भात हायकोर्टाने खूप मोठ्या विचार की काम ला जाना तो तो सहा काम फक्त दोन हे माननीय मुख्यमंत्र्यांनी एक बैठक घेऊन एकतीस ऑक्टोबरला पूर्ण पाणी द्यायचं आश्वासन दिलेलं आणि आम्ही घोषणा केली की एकतीस ऑक्टोबरला जर पाणी दिलं तर एक नोव्हेंबरला माननीय मुख्यमंत्र्यांचा आम्ही शिवसेना म्हणून मुख्यमंत्र्यांचा सत्कार गुरु जर या योजनेतून एकतीस ऑक्टोबर पर्यंत आलं तर या खोट्या घोषणा चुकीच्या घोषणा सातत्यानं मुख्यमंत्री महोदय करतात आताही तशीच घोषणा झालेली आहे या सगळ्याच फील्डवर जर काम बघितलं तर मला वाटत नाही एकतीस ऑक्टोबर हे काय एकतीस ऑक्टोबर पुढच्या सुद्धा होईल का, का नाही होईल अशा प्रकारची शंका आणि त्यामुळे पोट जे बोलले ते सत्य बोललेले आहे रवींद्र चव्हाण भाजप येणाऱ्या काळात हिंदुत्वाचा धागा धडून चालत असेल तर तो आमच्या सोबत असेल आणि जर आमच्या सोबत राहून जर चुकीचे वर्तन करत असेल तर त्याला बाहेरचं असं लागत म्हणजे काय किशोर रवींद्र चव्हाण च्या वक्तव्याला कोण रवींद्र चव्हाण थोडी पार्टी चालवत देवेंद्र फडणवीस पार्टी चालवत मुंबईच्या साकीनाका परिसरातील शाळेकडून तिसरी पासून हिंदी शिकण्याबाबत भारताकडून हमी पत्र करून घेतले हे भारता राज्याने डिक्लेट केले आता कोणती शाळा हिंदीच कंपल्शन करणार नाही असं कुठे होणार असेल तर मला सोडतं त्याशिवाय आवाज उठवला जाईल हिंदीला विरोध नाही हिंदीच्या कंपल्शनला विरोध आहे आणि पाचवी पासून मुलं हिंदी शिकतातच ना ती शिकायला थोडी बंदी आपण केली आहे पण तिसरी बसून आणि पहिली पासून हिंदी नाही म्हणत राज्य सरकारने आता अध्यादेश तसा <coughs> तशी घोषणा केलेली आहे तर अशी कोणती शाळा करत असेल तर त्याच्यावर निश्चित कारवाई सरकारला करायला भाग पडेल आठवडे झाला आहे लवकर आंदोलन सुद्धा झालं काय म्हणाल एकंदरीत दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांचा काय प्रश्न वर आंदोलन बाकी इतर प्रश्न आलेले फक्त मराठी हिंदी आणि बाकी अधिवेशनाच्या काय चाललेलं त्याच्या समाधान समाधानी नाही समाधानी याच्यासाठी नाही लक्ष देतात बेसिक विषयाकडे कोणी लक्ष देत नाही जे मूलभूत विषय आहे आताच्या वेळेला शेतकऱ्यांचे विषय आहे दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांसमोर आहे खत बिबियाच उपलब्धता कमी आहे जवळपास सत्याहत्तर हजार अठ्याहत्तर हजार हेक्टरचं नुकसान झालेलं आहे कित्येक मागची थकबाकी इन्शुरन्स चा नियम सरकारने बदललेला आहे पण जनता असो आणि मीडिया असो हे कोणी याच्याकडे लक्ष देत नाही लोकसुद्धा असे जातात तुम्ही आता साकी नाकाच्या शाळेचा प्रश्न ठीक आहे एक शाळा कुठली आहे काय पण मला असं वाटत एक शेतकरी आत्महत्या करतो त्याचा आपल्याला सिरियसनेस राहत नाही आज कित्येक शेतकऱ्यांनी पेरण्यानंतर ते उगवलंच नाही त्याचे काय हाल झाले असेल हे कोणी बघतंय आहे का कोणी विचार करत का मला असं वाटतं या बेसिक विषयाकडे दुर्लक्ष करायला सत्ताधारी पक्षच नाही सगळेच याला सांगायच्यात मग आमचाही थोडासा वाटा असू शकतो मीडियाचा त्याच्यात वाटा असतो जनतेचा वाटा असतो मला वाटतं हे बदल सगळ्या स्तरातून आवश्यक आहे परंतु अधिवेशन हे जनतेचे प्रश्न मांडायला सोडवण्यासाठी असतात परंतु जनतेचे प्रश्न मांडलेले त्याच्याकडे कोणी सिरियसली घेत नाही त्याच्यावर कोणी उत्तर मागत नाही किंवा उत्तर दिलं जात नाही दिलं उत्तर त्याचं पाळलं जात नाही अशा प्रकारची विधानक स्थिती सध्या आहे का असं नाही एखाद्या विषयाला जर मीडियाने उचललं तर त्या विषयाकडं सरकारचं जनतेच लक्ष जात असत आता समजा परवाच्या दिवशी लातूर अंबादास पवार एका शेतकऱ्याचा फोटो आला सामनामध्ये म्हणून सगळी मीडिया तिकडे धावली आता अंबादास पवार या राज्यात काय एकच का एकच का शेवटी मीडियाचं महत्व आहे ना मीडियाचं महत्व आहे ना अशा आमदार दाखवल्यानंतर सभागृहात बोलतात असं नाही तुमच्या तुमची काय गरज आहे आमदारांची गरज नाही अशातला भाग नाही आमदार जे विषय मांडतात ते मीडियावर आले पाहिजे ना ते आले पाहिजे ना आमदार मांडतात त्या मांडत नाही अशात भेट बाहेर मांडतात विषय आमदार मांडतात सरकार त्याच्यावर थातूर उत्तर देत त्याच्यावर सिरियसली बघितलं जात नाही सत्य विदारक मी काय ऐकत मीडियाला नाही दोष देतो मी दो सत्ताधारी साईडला आमचाही थोडासा रोल आहे ते मी कबूल करतो ना मी काय फक्त एक जणावर थोडी करतो आणि म्हणून मूळ प्रश्नापासून आपण दूर राहतो असं माझ्या तरी मनाला सातत्यानं वाटत विरोधी पक्षाच्या किती आमदार विधानसभेत आणि विरोधी पक्षाचे नाही असं नाही असं नाही अधिवेशनात जेवढी आमची ताकद आहे शक्ती आहे त्या आधारावर जसं परवा जनसुरक्षा विधेयक विधानसभेत फ्लोएंटली गेलं परिषदेत नाही गेलं फ्लोएंटली आम्ही आवाज उठवला आम्ही भूमिका मांडल्या सरकारला या गोष्टीची तर दखल घ्यावी लागेल ना भूमिका मांडल्या लुटू नाही कित्येक अधिकाऱ्यावर कारवाई करायला लागलेली कित्येक मंत्री ज्याला म्हणता येईल थोडस मागे हटलेले आहेत मंत्र्यांना कित्येक विरोधी पक्ष धारेवर धरतो शैक्षणिक विषयात असेल आदिवासींच्या प्रश्नात असेल सर्व विषयात असेल महिलांच्या विषयात असेल सातत्यानं मुख्य पत्र लिहिले आहे त्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील चांदोळीतील श्री नेमना जैन ब्रह्मचारी शिक्षण संस्थेच्या विश्वास शासनाची शासनाची दिशाभूल करून खात्याची जमीन केली हो मी पत्र लिहिलेलं आहे मी पत्र लिहिलेलं आहे कारवाई काय झाली मला अजून माहिती नाही परंतु त्याचा निश्चित मी माहिती घेतो परंतु या संस्थेनं वन विभागाच्या जागेवर चुकीचे खोटे कागदपत्र बनवून वेगवेगळ्या इमारती बांधलेल्या आहेत सरकारला फसवलेल्या अशा प्रकारची ती तक्रार माझ्याकडे काही मंडळींनी त्याच्यात केलेली आहे मी त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री मुख्य सचिवांना पत्र लिहिलेलं आहे त्याचा रिव्ह्यू काय अजून नाही महिना झाला असेल एक महिना झाले असेल मी पत्र लिहिलेलं आहे मला सध्या मीडिया समोर आपण अशा बैलांच्या विषयी चर्चा करू नये पण अशा पद्धतीनं व्यक्तिगत कामासाठी कोणते शासकीय कर्मचारी वापरून डिपार्टमेंटला तक्रार ज्यांनी केली असेल ज्यांच्या विरुद्ध झाली असेल त्याला कारवाई करायला डिपार्टमेंटला आदेशित करायला खर तर मी अतिशय मोठ्या मनानं सरकारचं अभिनंदन करतो या बारा किल्ल्यापैकी अकरा किल्ले हे आपले महाराष्ट्रातले एक किल्ला हा तामिळनाडू मध्ये आणि याच्यासाठी सरकारने जे काही परिश्रम घेतले असेल कारण छत्रपती शिवरायांचा इतिहास हा प्रेरणादायी स्वाभिमानाचा आहे आणि हे किल्ले अशा पद्धतीनं जागतिक वारसाच्या यादीत येनं मला असं वाटतं महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय अभिमान आहे निश्चित सरकारने याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि हे मला असं वाटत एक अतिशय अभिनंदनाची बाब आहे आणि अतिशय अभिनंदन करत असताना छत्रपती शिवरायांचा हा वारसा पराक्रमाचा वारसा स्वाभिमानाचा वारसा शौर्याचा वारसा हा जपण्यासाठी ताकद देणार आहे बळ देणार आहे भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी अशा पद्धतीनं याची मागणी केलेली आहे भारतीय जनता पार्टीनंच ही मागणी केली सरकार भारतीय जनता पार्टीच आहे अतिक्रमण निश्चित पाडली पाहिजे त्याच्याविषयी काही प्रश्न असायचं काही कारण आहे पण जे नियमात आहे मालमत्ता पाडल्या जातात जे नियमात नाही अशा धनदानग्यांच्या प्रॉपर्ट्या वाचवल्या जातात हे सगळ्यात मोठं याच्यातलं चुकीचं आहे आणि म्हणून लोकांना घर असं रस्त्यावर रस्त्यावरांना हे चूक आहे हे पाप आहे असं स्पष्ट करू शकतो